तर आज आपण बघणार आहोत चमचमीत हिरव्या मुगाची भाजी, उसळ किंवा आमटी म्हणू शकता. आता ही भाजी बनवण्यासाठी खूप जास्त भांडी खराब करावी लागत नाही. अगदी वाटण करेपासून ते भाजी शिजेपर्यंत संपूर्ण 2 शिट्यांमध्ये कुकरला तुम्हाला ही भाजी करायची आहे. तर अगदी भात, भाकरी, चपातीबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. वेगळी कोणती आमटी किंवा वरण वगैरे बनवावं लागत नाही. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर हिरव्या मुगाची चमचमीत उसळ भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 150 ग्राम प्रमाणात कडधान्यांमधले हिरवे अख्खे मूग जे असतात ते रात्रभर पाण्यामध्ये आपण भिजत ठेवलेले होते. सुरुवातीला एका पाण्याने धुवून घ्यायचं आहे, पाण्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हा हिरवा मूग भिजत ठेवायचा आहे. थोडंसं मीठ घातल्यामुळे मूग किंवा कोणतेही कडधान्य शिजायला फार जास्त वेळ लागत नाही आणि भाजीलाही छान चव येते. दुसरीकडे गॅसवर कुकर गरम करत ठेवलेला आहे. फक्त 2 ते 3 शिट्यांमध्ये मस्त भाजी तुमची तयार होते. जरी तुमच्याकडे मूग भिजवलेले नसतील तरी सुद्धा काय करायचे ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. भाजीसाठी इथे आपण वाटण तयार करणार आहोत, जे कुकरमध्ये तयार करायचं आहे. तर इथे आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की 2 ते 3 चमचे किसलेलं किंवा बारीक चिरलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. आता यावरच एक मध्यम आकाराचा कांदा रफली किंवा उभा पातळ चिरून घालायचा आहे. कांदा आणि खोबरं साधारणतः मध्यम आणि मोठ्या आचेवर 1-2 मिनिटं मस्त तळापासून ढवळत छान भाजून घेणार आहोत. आता खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही आणि कांदासुद्धा हलक्याशा गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. असा झाला की यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. इथे आपण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे घातलेले आहेत. यातला सुद्धा कच्चेपणा कमी होईपर्यंत 1-2 मिनिटं आपण भाजून घेतलेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. आता ही सगळी जिन्नस आपण चांगली थंड करून घेणार आहोत. थंड झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. लक्षात असू द्या, हे सगळी जिन्नस थंड करून घेणं गरजेचं आहे. मूठभर आपण इथे देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो आपण यामध्ये घालणार आहोत, म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. आता गरजेपुरतं थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि जमेल तितकी बारीक पेस्ट किंवा हे वाटण तुम्हाला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जर पाटा वरवंट्यावर करत असाल तर आणखीन भाजीला चव छान येते. तर असं हे तुमचं बारीक वाटण झालेलं आहे. बारीक वाटण जितकं कराल तितक्या सगळ्या जिन्नसांची चव तुमच्या भाजीला येते. असं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. कोणत्याही कडधान्याच्या भाजीला तुम्ही हे वाटण वापरू शकता. पुन्हा सेम कुकर गरम करत ठेवलेला आहे. कुकर छान गरम झाला की यामध्ये पळीभर किंवा आवश्यकतेनुसार तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. छान हलकंसं गरम झालं की 8-10 कढीपत्त्याची ताजी पानं घालणार आहोत आणि पटकन यावरच आपण वाटण घालणार आहोत. आता तसं बघायला गेलं तर वाटण करताना चांगले खरपूस जिन्नस भाजून घेतलेली होती, तरीसुद्धा उरला सुरलेला कच्चेपणा निघून जाईपर्यंत 1-2 मिनिटं तेल सुटेपर्यंत आपण हे छान परतून घेणार आहोत. असं केलं की भाजीला कच्चा फ्लेवर येत नाही. तर या मसाल्यांमध्ये किंवा या वाटणापासून तुम्ही अगदी कोणत्याही प्रकारचं कडधान्यांची उसळ, रस्सा भाजी वगैरे तयार करू शकता किंवा कोणतीही फळभाजी जरी केली तरी सुद्धा चालू शकेल.
तर बघू शकता तेल सुटेपर्यंत छान 2 मिनटं परतून घेतल्यानंतर अर्धा चमचा धने जिरे पूड असेल, पाव चमचा हळद असेल, अर्धा चमचा आपल्या कुकिंग तिकीट मराठीचा मालवणी मसाला असेल. त्यामध्ये अगदी भरभरून गरम मसाले वापरलेले आहेत. चांगल्या प्रतीचे गरम मसाले, चांगल्या प्रतीच्या मिरच्या असतील, खरपूस भाजून डंकावर कुटून आपले सगळे मसाले तयार केले जातात. आणि आपले मसाले फक्त भारतातच नाही तर परदेशातही आपण कुरिअर करतो. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीच्या मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रेम आणि प्रतिसाद दिलेला आहे, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून खूप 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 आभार. सध्या उन्हाळी ऑफर मसाल्यांची सुरू आहे, तर नक्की ऑर्डर करा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता. तेल सुटेपर्यंत 2 मिनटं सगळे मसाले छान आपण भाजून किंवा मस्त परतून घेतलेले आहे. भिजवलेला हा हिरवा मूग घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आपले मसाले घातल्यानंतर इतर कोणतेही खडे मसाले तुम्हाला वापरायचे नाही, फक्त धने जिरे पूड थोडीशी घालायची, म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. आता या मसाल्यांमध्ये साधारणतः 2 मिनटं चांगले आपण हे परतून घेतलेले आहे, मस्त लालसर रंगावर आणि हलकेसे याला उकळी येईपर्यंत. असं छान झालं की आवश्यकतेनुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलेलं होतं त्यामध्ये ग्लासभर पाणी घातलं आहे. आणखीन थोडीशी पातळ भाजी आवडत असेल तर आणखीन थोडंसं पाणी तुम्ही इथे वाढवू शकता. इथे आपण साधारणतः 2 ग्लासभर पाणी घातलेलं आहे. खूप जास्त पातळ होत नाही किंवा खूप जास्त घट्टसर होत नाही. जर तुम्हाला डब्यासाठी सुकी भाजी करायची असेल तर 1 ग्लास पाणी अगदी परफेक्ट आहे. बघू शकता हलकीशी उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि साधारणतः 2 शिट्या आपण याच्या काढून घेणार आहोत. तुमच्या कुकरला मूग शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला शिटी काढायची. आता एखाद्या दिवशी मूग भिजवायचे राहून गेलं तर सिम्पली कच्चे मूग धुवून घ्यायचे, यामध्ये घालायचे आणि 3 ते 4 शिट्या तुम्हाला काढून घ्यायचे आहे. कारण भिजवून घेतल्यामुळे मूग पटकन शिजतात, कच्चे असल्यामुळे शिटी थोडी जास्त लागते. तशीही आपण मस्त मुगाची भाजी आपली तयार झालेली आहे. दाटसरपणा मस्त आलेला आहे, भाजीला रंग अगदी छान आलेला आहे आणि सगळ्या मसाल्यांचा भाजीचा सगळ्या घरात मस्त घमघमाट पसरलेला आहे. जर आणखीन पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही एक उकळी काढू शकता. जर मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर वरून तुम्ही मीठ घालू शकता. तर गरमागरम वाफाळता भात असेल, भाकरी असेल, चपाती असेल, फुलके असतील, अगदी सगळ्यांबरोबर ही गरमागरम वाफाळती मुगाची भाजी, आमटी, उसळ तुम्ही खाऊ शकता. तर नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक मसाले जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.